मुंबई संक्रमण शिबिरातील नागरिकांनी म्हाडाच्या अधिकाऱ्यांविरोधात आझाद मैदानात धरणे आंदोलन सुरू केले. आंदोलकांनी नकली पैशाच्या माळा गळ्यात घालून अधिकाऱ्यांचा निषेध केला. मुंबईतील विक्रोळी तसेच अनेक विभागातील संक्रमण शिबिरातील विविध नागरी समस्या तसेच म्हाडा अधिकाऱ्यांकडून नागरिकांना व्यवस्थितरित्या उत्तर मिळत नसल्यामुळे म्हाडाच्या अधिकाऱ्यांविरोधात मुंबई संक्रमण शिबिर अध्यक्षा निशाताई शेट्टी यांच्या नेतृत्वात आझाद मैदान येथे धरणे आंदोलन छेडण्यात आले आहे. यावेळी आंदोलकांनी गळ्यात पैशाच्या माळा घालत अधिकाऱ्यांचा निषेध केला आहे.
बरोबर, वाघ काय घाक काय, म्हाडाचे सगळेच अधिकारी भ्रष्ट आहेत. म्हाडाचे सगळेच अधिकारी भ्रष्ट आहेत. हे कित्येक म्हणजे गेले मला वाटतं अनेक दोन तीन वर्षापूर्वी ज्या वेळेला कन्नमरच्या लोकांना ऐंशी रूम जे हे चारशे घरं डिक्लेअर झालेली आणि पण ते घरावर त्यांच्या दगड पडले तरी द्यायला तयार नाही. मग मी स्वतः तो आमचे कार्यकर्ते होते कांबळी म्हणून, तर ते आले माझ्याकडे, ताई अशी अशी परिस्थिती आहे. मी स्वतः गेली, माझ्या घरात गणपती असताना स्वतः गेले मी, ते क्षीरसागर होते, सगळे होते. तो म्हणतो आम्ही नाही वरती, तो म्हणतो आम्ही नाही वरती. अखेर मी त्या डोंगरेंकडे गेली. ते डोंगरे म्हणाले तुम्हाला अजून चाव्या मिळाल्या नाही. म्हटलं मिळाल्या असतं तर आलो असतो का साहेब. ठीक आहे. मग समोरच्यांना फोन केला, तर समोरचे म्हणजे समोर कोण आहे काय? म्हटलं डोंगरे साहेब कशाला करताय काम, समोरचा विचारतोय समोर कोण आहे, जीव द्यायचा ना अशा लोकांनी, कशाला अशी कामं करायची. अधिकारी तुम्ही एवढे मोठे, तुम्ही त्यांना विचारताय समोर कोण आहे, त्यांना विचारून तुम्ही कामं करताय, व्हाईस प्रेसिडेंट मोठे मोठे अधिकारी, मग ते म्हाडाचं खातं एवढं घाणेरडं खाताय. म्हाडाच्या खात्यासारखं बकवास खातं नाही. त्यांना युनिफॉर्म बदलायला पाहिजे. म्हाडाच्या अधिकाऱ्यांचे बिन खिशाचे बिन खिशाचे उमेद अधिकारी पाहिजेत तरच म्हाडा खातं सुधारेल. आज जर रूम विकली दिली आपण मुंबईला की लगेच दुसरा दलाल तयार असतो, झाली ती लेवल तिथे. काय करणार लोक? तिथल्या स्थानिक लोकांना रूम मिळत नाहीत. आज ही खाली होणार आहे, मार जाणार मुंबईला, तो मुंबईला जाणार म्हटलं लगेच तिथलाच भरला. हे कोणाचं? तुम्ही इथे का मुख्यमंत्री आता नवीन झाले, जे मोठे यांच्या हातात आहे त्यांनी हे बघावं, सामान्य लोकांचं काय त्रास आहे हे बघावं. नुसतं आपलं उची उची बोली आणि दस बाय दस की खोली हे नको आहे. म्हाडाचं खातं ओपन करून जर कोणाची हिंमत आहे, आम्ही सांगतो किती खोल्या झोलर आहेत काय ते आम्ही देतो रेकॉर्ड. हिंमत आहे तर त्यांनी काढून दाखवा कोण झोलर आहे. एकेकाच्या आठ आठ नऊ नऊ दहा दहा रूम एकेका कार्यकर्त्याचे. बघा, उघडा ते पुस्तक उघडावं त्या म्हाडाने, आपल्या पूर्ण अभ्यास करावा. आपण म्हाडा खातं कधीच सुधारणार नाही. मी तर म्हणते एखादं खरंच मंत्री असेल ना त्याने त्यांचे आभार मानू आम्ही, हे जर म्हाडा सुधारलं.